श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त नशीबवान असतात? आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त नशीबवान असतात. तर सुरुवात करूयात रविवार या दिवसापासून. रविवार, ज्या व्यक्तीचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवतांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. ह्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामातसुद्धा कोणी नाक खुपसलेले त्यांना आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवार, ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाहीत. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार, ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंतांची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते कधीही काहीही करू शकतात. या दिवशी जन्म झालेले व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक निस्वार्थ मदत करतात. यांना ऐश आरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. बुधवार, ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारे असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवाधर्माची कामे जास्त करतात. गुरुवार, ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कसा करायचा, दुसऱ्यावरती छाप कशी सोडावी हे त्यांना खूप चांगले जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवत असतात. यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. शुक्रवार, ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधी सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या विचारांनी खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललं आहे हेच समोरच्या व्यक्तीला कळत नाही. शनिवार. ज्यांचा जन्म ह्या दिवशी होतो त्यांच्यावर शनिदेवांची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहांचा प्रचंड प्रभाव आढळतो. ह्या व्यक्ती अगदी मनमौजीपणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाही. दुसऱ्यांचे मन जिंकून घेणारे असतात. सतत हसमुख राहत असतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथलेच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर अशा प्रकारे आपण आज पाहिले की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवंत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.